बॉलिवूडमध्ये अनेक कलाकारांच्या डेटिंगच्या चर्चांना कायम उधाण येत असतात. मात्र सध्या स्टार किड्सच्याही अफेअर्सच्या चर्चांनी देखील जोर धरलाय. सध्या सैफ अली खान आणि अमृता सिंह यांचा मुलगा इब्राहिम अली खान आणि अभिनेत्री श्वेता तिवारीची लेक palak tiwari पुन्हा एकदा चर्चेत आलेत. इब्राहिम अली खान आणि palak tiwari हे दोघे पुन्हा एकदा एकत्र दिसले असल्याने त्यांच्या दोघांच्या रिलेशनशिपची चर्चा आता चांगलीच रंगली आहे. याआधी पार्टी, डिनर डेटसाठी पलक इब्राहिम एकत्र दिसले होते. मात्र अद्याप दोघांनीही त्यांच्या नात्याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही, कोणताही खुलासा केलेला नाही. palak tiwari Ibrahim Ali खानसोबत नाईट आउटवर गेल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय, ज्यात पलक आणि इब्राहिम एकत्र दिसले होते. इब्राहिमने पलकचा हात पकडला होता आणि त्याने तिचा हात ओढून तिला गाडीत बसवले. इब्राहिम पलकचा व्हिडिओ समोर आल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्या डेटिंगच्या चर्चा चांगल्या सुरू झाल्या आहेत. दोघेही ब्लॅक आउटफिटमध्ये दिसून आले. सोशल मीडियावर त्यांच्या रिलेशनशिपबाबत पुन्हा एकदा चर्चा होऊ लागल्या. नाईट आउट नंतर हे दोघंही एकत्र निघून गेले. व्हिडिओमध्ये दिसत आहे की इब्राहिम ड्रायव्हिंग सीटवर बसला असून पलक त्याच्या शेजारी बसली आहे. इब्राहिम आणि पलक याआधीही अनेकदा एकत्र दिसले होते, मात्र त्यांनी आतापर्यंत कधीही त्यांच्या नात्याबद्दल खुलासा केला नाही. मीडिया रिपोर्टनुसार दोघंही अनेक महिन्यांपासून डेट करत आहेत. इब्राहिमचे वडील सैफ अली खान आणि आई अमृता सिंह बॉलिवूडचे एक नावाजलेले कलाकार आहेत, तर पलकची आई श्वेता तिवारी ही टीव्ही विश्वातील मोठं नाव आहे. त्यामुळे या जोडीच्या डेटिंगच्या चर्चा सुरू झाल्यानंतर चाहत्यांनाही आश्चर्य व्यक्त केले होते. दरम्यान पलक आणि इब्राहिम ज्या पार्टीसाठी गेले होते त्या पार्टीमध्ये अरबाज खान आणि मलायका अरोरा यांचा मुलगा अरहान खान यांच्यासोबत सोहेल खान आणि सीमा सचदेव यांचा मुलगा निर्माण देखील दिसला होता. पलक तिवारीने सलमान खानच्या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. पलकने किसी का भाई किसी की जान या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या चित्रपटातील तिच्या अभिनयाचे खूपच कौतुक झाले. यापूर्वी पलक हार्डी संधूसोबत बिजली म्युझिक व्हिडिओमध्ये दिसली होती. त्यांच्या या गाण्याने सर्वत्र खळबळ उडवून दिली. इब्राहिमबद्दल बोलायचं झालं तर सैफ अली खानचा लाडका लेक सरजमी या चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण करणार आहे. हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. Bureau report, Tejal Chaukekar, Time Maharashtra.